मानेचे मणके संपले की पुढचा जो मणका आहे तो तुटलाय. तो तुटलाय कशाने हे आपण शोधून काढलं तर आपल्याला फुफ्फुसाचा कर्करोग मिळाला.
हो, बरोबर.
म्हणजे तो कर्करोग त्या मणक्यात जाऊन तो पिचलाय मणका.
हो, बरोबर.
आता पुढचं माहीत पाहिलं, मानेच्या मणक्यातून आठ मज्जातंतू बाहेर येतात आणि ते बाहेर आले की नीट बघ, इथे ते बाहेर आले की ते सगळे मज्जातंतू एकमेकात मिळतात आणि एक जाळं निर्माण होतं. आमच्या भाषेत जाळ्याला म्हणतात प्लेक्सस. प्लेक्सस म्हणजे जाळं. तुझ्या वडिलांचा जो मणका पिचलाय बरोबर त्याच्याच बाजूला असतं. खराबी वाढली ह्याचा अर्थ असा की बहुतेक ह्या ज्या कॅन्सरच्या पेशी आहेत त्या दोन्हीकडच्या या brachial plexus म्हणजे हाताला जाणाऱ्या नसांच्या जाळ्यात शिरलेल्या आहेत. आता त्याला ऑपरेशन फिपरेशन वगैरे काही विचार करायचा नाही. तो कर्करोग, तो कॅन्सर जितका आपल्याला मारता येईल औषधांनी, किमोथेरपी चालू आहे ना आता, त्यांना कॅन्सरच्या गोळ्यांची अतिशय नितांत आवश्यकता आहे.
हां, हां. ओके.
पुन्हा लक्षात घे, हातामध्ये कमजोरी ही त्या हाताला जाणाऱ्या नसांना त्रास होतोय म्हणून आहे आणि तो कॅन्सर तिथे पसरलेला आहे.
ओके.
तेव्हा थोडा त्रास झाला तरी त्या कॅन्सरच्या गोळ्या घेणं अतिशय महत्वाचं आहे. कळतंय बेटा?
हां.
काही शंका आहेत का तुझ्या मनात? तुला मी बोललेलं कळलंय का नक्की?
नाही. कळते, कळते. हो. म्हणजे बाबांचं म्हणणं काय आहे, ॲटलीस्ट त्यांचे हात तरी ॲटलीस्ट.
ठीक आहे, ठीक आहे, टेक टाइम. हा, अगं बरोबर आहे बाळा, मी तेच तुला समजून सांगतोय. पण काय होतं, मणका तुटलाय, लगेच कोणतरी सांगणार तो मणका तुटलाय त्याचं ऑपरेशन करा, हात बरोबर, असलं काहीही होणार नाहीये. त्या मणक्याच्या तुटलेल्या मणक्याच्याच बाजूला दोन्ही हातांना ताकद देणाऱ्या नसांची जाळं आहे, प्लेक्सस आहे, तर तिथे तो कॅन्सर गेलेला आहे. तो कॅन्सर औषधांनी मारणं हा एकच मार्ग आहे.